नंदुरबार येथे एक थेंब जीवनाचा रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने आज एक थेंब जीवनाचा या घोषवाक्यासह रक्तदान शिबिराचे आयोजन केले. जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी दहा तीस ते दुपारी तीन तीस या वेळेत झालेल्या या शिबिराला अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या रक्तदान शिबिराचा मुख्य उद्देश गरजूंना रक्ताची उपलब्धता करून देणे हा होता. आपल्या एका थेंब रक्ताने कुणाचं तरी संपूर्ण आयुष्य वाचू शकतं, या संदेशाला नंदुरबारकरांनी सकारात्मक प्रतिसाद देत मोठ्या संख्येने रक्तदान केले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून या मानवतावादी उपक्रमात आपला सहभाग नोंदविला. तसेच शहरातील अनेक जागरूक नागरिकांनीही या शिबिरात सहभागी होऊन इतरांना प्रेरणा दिली. आयोजकांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानले असून नंदुरबारच्या सामाजिक भान जपल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. या प्रकारच्या उपक्रमामुळे समाजात रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत होते, असे मत यावेळी अनेकांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
नमस्कार. आज अ, नंदुरबार जिल्ह्यात मुख्यमंत्री सहायता कक्षामार्फत ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आला आहे. अ, मी सकाळी येऊन अ, पहिला ब्लड डोनेट केलाय आणि आपल्याला सगळ्यांना आवाहन करते आहे की आपण सगळे येऊन, अ, जिल्ह्यात ब्लडची गरज खूप आम्हाला अ, वाटते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, बाकी जागा ब्लड स्टोरेज युनिट्समध्ये आणि त्यामुळे जिल्ह्याचा साठा वाढवण्याची खूप गरज आहे. आपल्याला सगळ्यांना आवाहन करते की कृपया करून आज दहा ते दोन चे दरम्यान येऊन आपला आपला ब्लड डोनेट करा. धन्यवाद.